नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या एकवीस नोव्हेंबरला ऊत हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यानिमित्ताने आम्ही आत्ता ट्रेलर लॉन्चला उपस्थित राहिलो आहेत आणि त्याचे दिग्दर्शक आत्ता माझ्याबरोबर आहेत राम मलिक. राम, तुमचं तारांगणमध्ये स्वागत. ह्याचा आम्ही टीजर ट्रेलर बघितला, काही गाणी बघितली, छान झालेली आहेत आणि तुम्ही बरंच इंटरनॅशनल फेस्टिवल गाजवून आता आलेला आहेत, तर खूप इंटरेस्टिंग फिल्म वाटते. काय सांगाल आपल्या प्रेक्षकांना?
अ, जसं आता तुम्ही सांगितलं की तुम्हाला खूप सगळं काही इंटरेस्टिंग वाटतंय, याही पलीकडं ज्यावेळेस तुम्ही तुम्ही पूर्ण सिनेमा बघाल तर तुम्हाला नक्कीच हा जो इंटरेस्ट आहे तो तुमचा कंटिन्यू याच्यामध्ये राहील.
हो. हां. बर. बर.
आणि ही गोष्ट खूप काही सांगून जाते, कारण ह्या गोष्टीचं नावच ऊत आहे.
बर. हं.
आणि मला असं वाटतंय अ, प्रत्येक मराठी माणसामध्ये ऊत आहे, तुमच्यात माझ्या सगळ्यांच्यात ऊत आहे.
बरोबर. हां.
आणि ऊत आहे म्हणूनच सगळं मला वाटतंय की अ, तो जो ऊत जो शब्द आपण त्याचं जे एक स हे केलेलं आहे की भावनांचा उद्रेक, तर अ, मला असं वाटतंय प्रत्येक त्या माणसाची ऊत हा सिनेमा प्रत्येक त्या माणसाची गोष्ट आहे जो काठोकाठ भावनांनी भरलेला आहे.
बर. ओके. ओके. बरं, साधारण याची गोष्ट कधी सुचली तुम्हाला आणि ती एक्झिक्यूट कशा पद्धतीने तुम्ही केली आहे सिल्वर स्क्रीनवर?
ओके, अ, मला असं वाटतंय अ, मला नेहमी एकदा विचारलं जायचं की तुमचे ह्या क्षेत्रातले गुरु किंवा ह्या सगळ्या गोष्टी विचारल्या जायच्या, तर मला असं वाटायचं या जगात सगळ्यात मोठा डायरेक्टर कोण आहे, तर तो भगवंत सगळ्यात मोठा डायरेक्टर आहे.
बरोबर.
त्यांनी जी काही तुमच्या माझ्यासाठी जी काही स्क्रिप्ट, पट कथा, पटकथा, संवाद किंवा जे डायरेक्शन आहे ते त्याचं कधीच चुकत नाही.
बर.
मला असं वाटतं या गोष्टीची मजा जी आहे खूप निराळी आहे, खूप वेगळी आहे. तिचं जे सुचणं, हे जो प्रवास होता तो खूप लाँग जर्नी आहे. पण मला तो सांगण्यापेक्षा असं वाटेल की ऊत ही जर्नी ज्यावेळेस आपण ट्रेनमध्ये सेकंड क्लासमध्ये बसतो आणि एखाद्या स्टेशनला उतरतो तेवढ्यापुरती मर्यादित राहत नाही.
बर. बर. ओके.
कारण अ, भावना ह्या भावनांचा जो प्रवास आहे तो माणसाला माणसाच्या सोबत मला वाटतं शेवटच्या श्वासापर्यंत असतो.
बर.
आणि प्रत्येक श्वास रोखणारी ही जी गोष्ट आहे ती लिहित असतानाच मला असं म्हणजे मी जेव्हा जेव्हा साऊथचे सिनेमे बघतो तर साऊथच्या सिनेमामध्ये एखाद्या गोष्टीचा लेखक जो असतो त्या सिनेमाचा पहिला हिरो समजला जातो.
बर.
परंतु अ, माझ्याच ह्या चित्रपटाच्या हिरोनीसुद्धा ही गोष्ट जगलाय, प्रत्येक क्षण जगलाय.
ओके. बर.
तर या गोष्टीच्या प्रवासापेक्षा मला वाटतंय की आपण गोष्टीवरती बोलूया आणि येत्या एकवीस तारखेला हा सिनेमा आपण चित्रपटगृहात पाहूया आणि त्याच्या रिलीजनंतर नक्कीच त्या गोष्टीवरती आपण बोलूयात.
बर. बरं, आणि हा सिनेमा व्हिज्युअली चांगला वाटतोय बघताना, ट्रेलरमधून जाणवतंय. कुठं कुठं तुम्ही शूट केलायत, लोकेशन कोणती आहेत तुमची?
अ, लोकेशन अ, महाराष्ट्रातलीच आहेत. अ, शहापूरकडे किन्हवली म्हणून गाव आहे, त्या किन्हवली गावामध्येच आम्ही हे सगळं शूट केलेलं आहे.
हम्म. पूर्ण शूट?
हा पूर्ण शूट आम्ही किन्हवलीतच केलेलं आहे आणि जसं हवं होतं तेवढे सगळेच लोकेशन आम्हाला तिथं अवेलेबल झाली.
बर बर. अरे वा. आणि ह्याची जी जोडी आहे ती तुम्ही दोन नवीन कलाकारांना संधी देताय, राज आणि आर्या सावे, तर हे अगदी ठरवून केलेलं आहे की तुम्हाला लीड पेअर ही नवीनच हवी होती?
हो, ठरवूनच केलेलं आहे. हे बोलायला मला वाटतंय हरकत नाही आहे, कारण ठरवून म्हणण्यापेक्षा त्यांची जी मेहनत होती, म्हणजे राजविषयी मी असं आर्यानी तर खूपच मेहनत घेतली, वादच नाही, पण राजच्या मेहनतीचं जर मी कौतुक करेल तितकं कमी आहे.
हम्म. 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 बर
कारण मुलाला जर बापाचे दुःख समजून घ्यायचे असतील तर बापाच्या जागेवरती उभं राहावं लागतंय.
बर बर बर.
आणि या चित्रपटाचा जो नायक आहे त्याचा बाप हा बूट पॉलिश करणार आहे आणि राजला आम्ही चार दिवस ठाणा स्टेशनला सतत साधे कपडे घालून बूट पॉलिश करायला बसवलं होतं.
हम्म. ओके. बर. वा.
तर हे सगळं ठरवून होतं, नायक आणि नायिका हे सगळं ठरवून होतं.
बर. हां. ओके. आणि बाकीचंही मोठी कास्ट आहे तुमची, एकंदरीत शूटिंगचा एक्सपिरियन्स कसा होता?
खूप सुंदर होता आणि सगळ्याच कलाकारांनी खूप चांगलं सहकार्य केलं.
हम्म. बर. आणि गीत संगीतही इंटरेस्टिंग वाटतंय ह्याचं, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
गीत, प्रत्येक गीताच्या पाठीमागे एक गोष्ट आहे, पण याच्यातली प्रामुख्याने मुख्य जे मला आवडलेलं जे गीत आहे लेक चालली सासरला, जे हरिहरन सरांच्या आवाजातील आहे.
हम्म. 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 हो.
याचे जे गीतकार आहेत प्राध्यापक दीपक वाघ सर, तर ह्या गीतच्या जर्नीचा एक सुंदर असा प्रवास आहे.
हम्म. हम्म.
किंवा जेव्हा बापाला लेकीसाठी बिदाईचं गाणं लिहायचं असतंय आणि खरोखर या गीताचे जे गीतकार आहेत दीपक वाघ सर, त्यांच्या मुलीचं लग्न दुसऱ्या येणाऱ्या लगेच इकडं शूट आमचं झालं आहे आणि त्याच महिन्या चालू आहे आणि त्याच महिन्यामध्ये त्यांच्या लेकीचं लग्न आहे आणि वारंवार ते मला ड्राफ्ट लिहून पाठवतात.
हम्म. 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 बर. हा. अरे वा वा.
मी त्यांना म्हणतो नाही आवडला आणि एक दिवस रात्री अडीच वाजता त्यांचा कॉल येतोय की सर हे शब्द कसे वाटतात, की आज हुंदक्यात घर त्यात आसवांची भर.
हा. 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 बर. हा.
आणि मला वाटलं की सर हा हुंदका नक्कीच महाराष्ट्राला जवळचा वाटेल आणि त्यांनी ते खूप यांनी लिहिलं आहे.
अगदी. हम्म.
आणि लिहिण्यासोबत या गीताचे संगीतकार अरविंदजी सागोळे यांनी पण खूप मेहनत घेतलेली आहे.
हम्म. बरोबर.
प्रत्येक संगीतकाराने प्रत्येक गाण्यासाठी मेहनत घेतलेलीच आहे.
हम्म.
अरविंद सागोळे सरांनी मेहनत घेतलेली आहे.
हम्म.
त्याचबरोबर हे गाणं हरिहरन सरांनी गायलं आहे.
हम्म.
ते मी माझं सौभाग्य समजतो की ह्या फिल्मसाठी अगदीच मातब्बर असे गायक लाभले, मातब्बर असे संगीतकार लाभले आणि त्याच तोडीचे सगळे गीतकारसुद्धा लाभलेत.
हम्म. अगदी. हम्म. हम्म.
डॉक्टर विनायक पवार असू द्यात, प्राध्यापक दीपक वाघ सर असू द्यात, सुबोध पवार असू द्यात किंवा वैभव जोशी सर असू द्यात, जे झिंगनांग आता खूप गाजत आहे ते वैभव जोशी सरांनी आणि आशुतोष कुलकर्णी यांनी कंपोज केलं आहे आणि त्याचे गीतकार वैभव जोशी सर आहेत.
हम्म. म्हणजे थोडक्यात भट्टी मस्त जमून आलेली आहे.
हो हो हो
तर अ, तुम्हाला मी ह्या चित्रपटासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही चित्रपट बघू आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा बोलू, म्हणजे आपल्याला आणखी छान गप्पा मारता येतील.
नक्की नक्की.
धन्यवाद.
Thank you, thank you so much. धन्यवाद.